ahmednagar शहरात उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामाचं भूमिपूजन 20 जानेवारी रोजी संपन्न होणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ahmednagar शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा याकरिता आंबेडकरी समाजाने 25 वर्ष न्यायालयीन प्रक्रिया लढत आणि आंदोलनाच्या माध्यमातून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समितीच्या वतीने केलेल्या पाठपुराव्याला यश येत मार्केटयार्ड प्रवेशद्वारासमोर दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात नुकताच साकारण्यात आलेल्या पुतळ्याची प्रतिकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं भूमिपूजन 20 जानेवारी रोजी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कृती समितीचे नेते अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, अजय साळवे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे, शहर अभियंता मनोज पारखे, जल अभियंता परिमल निकम, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, राहुल कांबळे, सुनील क्षेत्रे, विजय भांबळ, सुमेध गायकवाड, किरण दाभाडे, संजय जगताप, पोपट जाधव, कौशल गायकवाड, बंडू आव्हाड, अशोक खंडागळे, संजय कांबळे, सोमनाथ शिंदे आदी उपस्थित होते. तर आमदार संग्राम जगताप पुढे बोलताना म्हणाले की नगर शहरात उभारण्यात येत असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचा वारसा तळागाळातील व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचं काम होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधानाच्या माध्यमातून दिशा दिली आहे. त्यांचे विचार समाजासमोर यावे याकरिता त्यांचा नगर शहरात भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे. माजी नगराध्यक्ष अरुण काका जगताप हे नगराध्यक्ष असताना शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक निर्माण केलं. मागील काळात त्या स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी निधी देखील उपलब्ध करून दिला होता. मात्र काही विघ्नसंतोषी लोकांच्या तक्रारींमुळे ते काम मार्गी लागलं नाही. मात्र आता स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी शासनाच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला जाईल. विधान भवनात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. त्याच धर्तीवर आपल्या नगर महापालिकेत भव्य दिव्य पुतळा उभारण्यात आला. हा पुतळा राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असल्यामुळे येथून जाणाऱ्या प्रवाशांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपल्या शहराचं नाव लौकिक होत आहे. तर लवकरच छत्रपती संभाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचाही नगर शहरात पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे, असं ते म्हणाले. तर कृती समितीचे नेते अशोक गायकवाड म्हणाले, नगर शहरात महापुरुषांचे पुतळे उभे राहत असून ही आनंदाची बाब आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अनेक वर्षाच्या लढ्यानंतर उभा राहत असून याचं सर्व श्रेय आमदार संग्राम जगताप यांचंच आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात उभारण्यात आलेल्या पुतळ्यानंतर त्या पुतळ्याची प्रतिकृती नगर शहरात उभारण्यात येते. या पुतळ्याच्या चबुतऱ्याची उंची 18 फूट असून पुतळा 10 फुटाचा आहे. एकूण 28 फुटाचा भव्य दिव्य असा पुतळा येथे उभारण्यात येणार आहे. तर येत्या 6 महिन्यात या पुतळ्याचं काम पूर्ण होणार आहे. 20 जानेवारी रोजी धार्मिक पूजा करत सायंकाळी 5 वाजता भूमिपूजन होणार असून पांजरपोळ मैदानावर गायक अजय देहाडे यांच्या भीमसंगीताची मैफिल होणार आहे. तरी नगरवासियांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं आवाहन त्यांनी केलं. तसेच यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe, खासदार डॉक्टर सुजय vikhe, जिल्हाधिकारी, आयुक्त, पोलीस अधीक्षक आणि जिल्ह्यातील आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी बोलताना सुरेश बनसोडे म्हणाले की नगर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा अशी सर्वांची इच्छा होती, ती आता पूर्ण होतीये. त्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचं मोठं योगदान लाभलंय. त्यांनी या कामासाठी पुढाकार घेतल्यामुळेच हे काम पूर्णत्वास जात आहे. या पूर्णाकृती पुतळ्याच्या माध्यमातून नगर शहराच्या वैभवात भर पडेल आणि या माध्यमातून आजच्या युवा पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अवगत होतील असं ते म्हणाले.
20 जानेवारी शनिवार 2024 रोजी संध्याकाळच्या सत्रामध्ये राज्याचे क्रीडा मंत्री सन्मान्य नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं भूमिपूजन सोहळा हा पार पडणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वच मान्यवरांनी, नगरकर असतील, जिल्ह्यातून सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, या सर्व मान्यवरांनी या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहावं. आणि खरं तर हा एक दिमागदार पुतळा हा शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, शहराला एक चांगली नवीन दिशा देणारा खरं तर एक चांगला पुतळा उभा राहत आहे. आणि त्याच्याकरता एक चांगला कार्यक्रम खरं तर हा सर्व नियोजन या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल. सर्व आम्ही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते असतील, आम्ही सगळेच मंडळी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच आपल्या सर्वांना खरं तर नम्रतेचं आव्हान या निमित्ताने मी करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या ahmednagar शहरामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मार्केट यार्ड चौकामध्ये दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता भूमिपूजनाचा कार्यक्रम राज्याचे क्रीडा मंत्री सन्माननीय संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, लोकप्रतिनिधी यांना निमंत्रित करण्यात आलेला आहे. हा सोहळा हे अनेक वर्षाच्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं यश आहे. कारण ही जी जागा आहे, ही जागा तिच्यावर अतिक्रमण होतं, ते काढण्याकरता कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि ही जागा मोकळी करून आता तिथे पूर्णाकृती पुतळ्याला आकार येत आहे. आणि म्हणून 20 तारखेला सायंकाळी 5 वाजता मार्केट यार्ड चौकामध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पुढाकारानं ahmednagar महानगरपालिकेच्या वतीनं या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. आपल्या माध्यमातून त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता रोहित याच्यामध्ये रोहित अंधारे काय ते युवा संगीत सम्राट विनर तुफानातले दिवेचे जे गायक आहेत श्री अजय देहाडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम या भूमिपूजन कार्यक्रमाच्या नंतर तिथेच पुतळ्याजवळ होणार आहे. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व जनतेने या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी यावं ही सगळ्या पुतळा कृती समितीच्या वतीनं विनंती करतो.
त्या स्मारका चौथऱ्यापासून ते पुतळा उभा राहण्यापर्यंत एकूण खर्च किती आहे?
एकूण त्याचा जो खर्च आहे त्यामध्ये साधारणपणे 70 लाखाच्या दरम्यान त्याचा सगळा खर्च आहे.
आणि
पुतळ्याचा जो खर्च आहे, नुसता पुतळा म्हटलं तर त्या पुतळ्याला जवळपास 17 लाखाचा खर्च पुतळ्याचा आहे.
पुतळ्याची रचना जी आहे त्या संदर्भात थोडक्यात सांगा ना. पुतळ्याची रचना कशी आहे?
नाही, पुतळ्याची जी रचना आहे, पुतळा हा नवी दिल्ली येथे सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये जो नव्यानं पुतळा बसवण्यात आलेला आहे बाबासाहेबांचा, त्या पुतळ्याचीच प्रतिकृती या ठिकाणी नगरमध्ये करण्यात येणार आहे. बहुधा त्या पुतळ्यानंतर maharashtra मधला किंवा देशामधला हा पहिला पुतळा असेल की जो सुप्रीम कोर्टाच्या पुतळ्याची प्रतिकृती म्हणून या ठिकाणी उभारण्यात येणार आहे.
पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरणाचं काय, म्हणजे कसे असेल?
ते वेगळं आहे,
त्याचं सुशोभीकरण जे आहे त्याचं डिझाईन केलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये जे काही होईल ते जे बदल आपल्याला किंवा त्याच्यामध्ये ज्या सूचना आहेत त्या सूचना अंगीकारून आपण ज्या दिवशी भूमिपूजन करू त्यावेळेला पुतळ्याच्या सभोवतालचं जे सुशोभीकरण आहे त्याची 3D आपल्याला त्या ठिकाणी दाखवण्यात येईल.
त्यात काही बदल आहे, त्याच्यामुळे आता त्याचं नाही.
त्या ठिकाणी दाखवून त्या ठिकाणी कशा पद्धतीचं सुशोभीकरण आहे आणि त्यावरही लोकांच्या काही सूचना आहेत त्या देखील ऐकवतं.
त्याचा खर्च वेगळा असेल का?
त्याचा खर्च वेगळा आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.